नमस्कार, Varsha kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय गुणकारी आणि पौष्टिक असे अळीवचे लाडू बनवणार आहोत. तर साहित्य बघूया. इथे मी 2.5 वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे, 1 वाटी अळीव, 1 वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. गूळ मी इथे बारीक करून घेतलेला आहे. 2 ते 3 चमच मी इथे तूप घेतलेलं आहे आणि 1 चम्मच वेलची पावडर. वेलची पावडरच्या ऐवजी तुम्ही जायफळ पावडरसुद्धा वापरू शकता. तर पहिले आपण आळीव भाजून घेऊ. तर कढईमध्ये आळीव टाकूया आणि एक 3 ते 4 मिनटं मीडियम फ्लेमवरती आपण आळीव भाजून घेऊ. एक 3 ते 4 मिनटं झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आळीव असे उडतायत, तर इथे आळीव आपले इथे भाजून झालेले आहे. आता आपण गॅस बंद करू आणि एका ताटामध्ये आळीव काढून घेऊ. तर आळीव मी इथे थंड करून घेतलेले आहे. आता यामध्ये पाणी टाकू आणि अर्धा ते पाऊण तास आपण हे आळीव भिजायला ठेवू. मिक्स करून घ्यायचे. आळीव आपल्याला इथे पूर्ण थंड करून घ्यायचे आहे आणि मगच त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे अर्धा ते पाऊण तासानंतर आळीव छान असे फुललेले आहेत आणि मोकळेसुद्धा झालेले आहे. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करू. कढईमध्ये 2 चम्मच तूप टाकूया. तूप गरम झालं, यामध्ये खोबरं टाकूया. खोबरं मिक्स करून घेऊ आणि मीडियम फ्लेमवरती एक 3 ते 4 मिनटं परतून घेऊ. एक 3 ते 4 मिनटं आपण मीडियम फ्लेमवरती खोबरं चांगलं परतून घेतलं. यामध्ये आळीव टाकू आणि गूळ टाकू. हे सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊ आणि एक 10 ते 12 मिनटं आपण हे मिश्रण परतून घेऊ. तर एकसारखं परतत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. आपल्याला हे मिश्रण चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे छान असं आपलं हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर टाकू. वेलची पावडर टाकून मिक्स करून घेऊ आणि अजून एक 2 ते 3 मिनिटं आपण हे परतून घेऊ. तर तुम्ही पाहू शकता इथे छान असं आपलं मिश्रण हे एकजीव झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊ. एक 4 ते 5 मिनिटं हे मिश्रण मी थंड करायला ठेवलं. हलकंसं मिश्रण गरम आहे. आता आपण याचे लाडू बनवून घेऊ. तर यामधलं थोडंसं मिश्रण घेऊ आणि याचे छोटे छोटेसे लाडू बनवून घेऊ. तर हलकंसं मिश्रण गरम असतानाच आपल्याला याचे लाडू बनवून घ्यायचे आहे, म्हणजे लाडू वळायला सोपे जातात. तर तुम्ही पाहू शकता इथे छान असा आपला लाडू इथे तयार झालेला आहे. आता अशा प्रकारे आपण सर्व लाडू बनवून घेऊ.
पौष्टिक असे आळीवचे लाडू आपले इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.